नमस्कार श्रोते हो. जीवन जगत असताना मनुष्याचा नेहमी एक वैचारिक कल असतो की बाबा आयुष्यामध्ये आपण हे हे मिळवलं की त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येणार आहेत आणि तेव्हा आपण आयुष्य जगणार आहोत चांगल्या प्रकारचं. पण तसं बघायला गेलं तर रोजचं आयुष्य आपण रोज जगलं पाहिजे, रोज आपण जीवनाचा आस्वाद घेतला पाहिजे, आनंद लुटला पाहिजे. पण आपण तसं न करता आपण विचार करत राहतो की एवढं झाल्यानंतर मात्र माझ्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येणार आहेत. पण खरं तर आपण रोजचं आयुष्य रोज आनंदानं जगायला शिकलं पाहिजे. अशाच आशयाची असलेली ही आपली कविता जगायचे केव्हा. माहीत नाही आपण आज मरू की उद्या मरू, माहीत नाही आपण आज मरू की उद्या मरू, तरीही आपलं ठरलेलं असतं जगायला उद्यापासून सुरुवात करू. तरीही आपलं ठरलेलं असतं जगायला उद्यापासून सुरुवात करू. ही सुरुवातच करायला कधी कधी फार उशीर होतो. ही सुरुवातच करायला कधी कधी फार उशीर होतो, इतका की हा विचार फक्त विचार बनूनच राहतो. इतका की हा विचार फक्त एक विचार बनूनच राहतो. म्हणून जगावं आजला आजच आपण, उद्यावर न टाकता ओझं. म्हणून जगावं आजला आजच आपण, उद्यावर न टाकता ओझं. जीवनाचा काय भरोसा तुझं असो वा माझं. जीवनाचा काय भरोसा तुझं असो वा माझं. धन्यवाद श्रोते हो.